नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आज आहे ना कारलं फ्राय बनवायचं आहे. नेहमीच आपण कारलं करतो ना तर कडू लागतो, तर खरंच अजिबात कडू होत नाही कारलं ह्या पद्धतीने तुम्ही जर करून बघितलं तर. आणि इथे बघा, नेहमीच आपण कारलं करतो तर काही वेळेस कडू होतं तर मुलं खाती नाही, तर तुम्हाला गॅरंटी देते मी, खरंच कारलं मुलं पण खातील इतकं छान कारलं होतं आणि समजतच नाही कारलं आहे म्हणून. आणि इथे चला आता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करू. आता इथे बघा कारले घेतलेले आहे. आता कारले माझ्याकडे जे होते ते दाखवते, पण कारले घेताना ना नेहमी थोडेसे ना असे लांब आकाराचे घ्यायचे. आता इथे मिस्टरांनी ना थोडेसे बघा छोट्या आकाराचे जाड आहेत ते आणलेले आहे. चला ते पण आता मी तुम्हाला कसे करायचे दाखवते. आता हे जरी थोडेसे जाड दिसत असतील ना तर ते कोवळे आहे आणि पुढचं आहे ना थोडंसं आहे ना ह्या पद्धतीने काढून टाकायचं, पण हे मागचं देठ आहे ना ते काढायचं नाही आपल्याला. आणि ह्या पद्धतीने आपल्याला कारलं कापून घ्यायचं आहे. हे बघा जसं आपण वांग कापतो ना त्या पद्धतीने, पण मग इथे आपण काय करतो, वांग्याच्या चार फोडी करतो, पण इथे कारल्याच्या जास्त फोडी करायच्या. आता इथे बघा हे जे फोडी ना अजून पण आपण आहे ना अजून एक एक करून घेऊ. हे बघा, म्हणून मी तुम्हाला सांगते कारले घेताना ना थोडेसे ना मोठे आकार म्हणजे लांब आकाराचे घ्यायचे, कारण का आपण कारलं फ्राय बनवतो ना अगदी छान होतं खरंच. हे बघा, आणि त्याच्यामधल्या बिया पण आहे ना जास्त काही निबर नाही, कडक नाही, कोवळ्याच आहे, तरी पण मी ना त्या काढून घेणार आहे. हे बघा ह्या पद्धतीने मी कारलं चिरलं, पण एकदम कडेपर्यंत नाही आपल्याला चिरायचं बरं का, थोडंसं आहे ना तिथे ना आपल्याला जॉईंट ठेवायचं आहे. हे बघा, आणि कारले पहिले मी थोडेसे धुवून घेतलेले आहे आणि नंतर आता असे चिरून घेतले. हे बघा बिया काढून घेतलेले आहे आणि खूप कवळं आहे हे कारलं. चला आता दुसरं पण ह्या पद्धतीने बघा पुढचं थोडंसं काढायचं आणि इथपर्यंतच कापायचे आपल्याला. आणि अजून एक, आता तुमचं कारलं छोटं असेल तर मग चारच कापा करायचे, आणि समजा जास्त मोठं असेल ना असं जाड तर मग थोड्याशा आठ करायच्या, म्हणजे जेवढ्या होतील तेवढ्या, पण फक्त का असे पातळ पातळ काप करायचे त्याचे. चला आता हे याच्यातलं पण बी थोडंसं बघू शकता कडक दिसतंय मला, ते मी काढून घेते आता. आता काहींना बी आवडतं तर मग ठेवू शकता, पण मी काढलेलं आहे. चला सगळे कारले चिरून घेतलेले या पद्धतीने. आणि आपल्याला आता हे बघा बघू शकता किती छान दिसतंय ना. आता आपण आहे ना एक मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेणार आहोत.
आणि इथे बघू शकता कारले बुडतील ना तर इतकं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यात आहे ना अर्ध लिंबू पिळून घेतलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचं. आता ही लिंबाची खाप पण त्याच्यातच टाकून दिली मी. आता इथे बघा ते कारले ना याच्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहे. अगदी पाचच मिनटं ठेवले तरी चालतील, कारण का मी पाचच मिनटं ठेवलेले होते. हे बघा म्हणजे पाणी इतकं ठेवायचं का कारले आपले बुडले पाहिजे आणि भांडं थोडं मोठं घ्यायचं. आता आपण इथे ना त्याच्यासाठी एक वाटण करून घेऊ. आता इथे बघा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण आणि थोडंसं आलं आणि मीठ पण मी इथेच घेणार आहे पूर्ण भाजीचं. आता इथे कोथिंबीर घेऊ शकता तुम्ही आणि मी खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे इथे आणि खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे ते. आणि इथे बघू शकता तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता, पण मी खलबत्त्यातच कुटलं आहे. आणि कारले आपल्याला आहे ना पाण्यातून काढून घ्यायचे आणि ह्या पद्धतीने असे ठेवायचे. आता कारले मी काही धुवत नाही आहे, कारण का पहिले पण धुवून घेतलेले आहे मी आणि जास्त पण धुवायचे नाही, कारण का कारल्यामध्ये ना खूप जीवनसत्व असतं, खाल्लंच पाहिजे कारलं. आता इथे बघा बेसन पीठ घेतलेलं आहे. आता तुमचे कारले किती त्यानुसार तुम्ही घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ना दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आणि इथे बघा हे खलबत्त्यामध्ये बघा मी मिरची, लसूण, आलं आणि मीठ ते कुटून घेतलेलं आहे, तो ठेचा घालून घेतलेला आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपण आहे ना थोडीशी हळद घालून घेऊ आणि इथे थोडीशी मिरची पावडर पण घातलेली आहे. ते मिरच्या थोड्याच होतील, अगदी थोडी घातलेली. आणि इथे धना पावडर घातलेली आणि बघू शकता इथे थोडंसं परत याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, कारण का ते थोडंसं मिरचीमध्ये घातलं ना तर थोडं म्हटलं कमी होईल म्हणून कुटायच्या वेळेस. आणि याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घेतलेलं आहे आणि एक चमचा किंवा दोन चमचे दही घालायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि आता हे आपण आहे ना दही घालून छान असं मिक्स करून घेऊ. हे बघा, आणि छान मिक्स झाल्यानंतर आहे ना आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बघा आता ह्या पद्धतीने थोडंसं एकदम घट्ट पण नाही ठेवायचं आणि एकदम पातळ नाही करायचं, कारल्याला लागलं पाहिजे ह्या पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. इथे बघा कोथिंबीर राहिलेली होती ती टाकायची. हे बघा ती टाकून घेते आणि मिक्स करून घेते. आपण ठेचा घातलेला आहे ना, एवढी छान चव येते कारल्याला, तुम्ही खरंच नक्की करून बघा. चला आपल्याला आता एक एक कारलं घ्यायचं आहे आणि ह्या पिठामध्ये असं व्यवस्थित असं पीठ लावून त्याला आतून बाहेरून ह्या पद्धतीने ठेवायचे आहे. बघा.
एवढे सुंदर होतात कारले खरंच आणि खरंच अजिबात कडू लागत नाही. तुम्ही किती कडू कारलं घ्या. चला इथे बघा व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. बघू शकता ह्या पद्धतीनं आपल्याला बॅटर करायचं. थोडंसं घट्टच ठेवा पहिल्यांदा, नंतर एक कारलं असं त्याला पीठ लावून बघा, जर व्यवस्थित नसेल तर अगदी थोडंसं परत पाणी घाला, नाही तर मग कसं जास्त पातळ झालं तर व्यवस्थित होती नाही मग. इथे बघा कढई पण गरम झालेली आहे आणि म्हणजे तेल गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता कारले असे फ्राय करून घ्यायचे, तळून घ्यायचे. हे बघा आता इथे ना हे कारले ना थोडेसे जास्त जाड आहे म्हणून आणि दोनच ठेवले मी, म्हणून मी तुम्हाला सांगते कारले घेताना ना थोडेसे असे लांब आकाराचे घ्यायचे. इथे बघू शकता आता चला एक साईड झालेली, आपण दुसरी साईड पण तळून घेऊ. आणि अगदी लहान खातील मोठे पण खातील एवढं छान होतं, जास्त कडकही नाही होत, जास्त सॉफ्ट पण नाही होत, एवढं छान होतं ना. चला एक साईड झालेली, दुसरी साईड पण अशीच मी खालची साईड तळून घेते. हे बघा खालची साईड पण झालेली आहे आणि वाटतच नाही कारलं आहे म्हणून त्याच्यामध्ये, कारण का आपण जास्त पण ते उकडलं वगैरे नाही, त्याच्यामध्ये जीवनसत्व तसंच आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. हे बघा आणि आता चला व्यवस्थित असं आहे ना तेल वगैरे निथरून काढून घेऊ. ह्या पद्धतीने मी कारले आज बनवलेले आहे. चला कसा वाटला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.